कंचन, हे कंचन, ऐक ना कंचन.
माय माय माय, पागल झाला रे बापा, बायकोच्या मागं पागल झाला. 2 दिवस झाले बायकोले आले. हां, पागल झाला बायकोच्या मागं, पागल झाला.
कंचन ऐक ना, कायचा रागाला तुला सांगशील तर कंचन.
जाय रे बापा तिच्या मागं जाय, तुला गमीन नाही तसं, जाय तिच्या मागं, पाय तिला काय झालं तर. जाय बापा जाय, लय तिला ठोकलं मी ना, जाय तू. मोठी नाटकं करते, नवरा आला की झाले नाटकं चालू व्हायचे झाले.
कंचन.
लहान नाही झाली या पोराची आता, लहान नाही झाली. त्याला आता मायवर भरोसा नाही आहे, बायकोवर भरोसा आहे त्याला, बायकोवर आहे भरोसा पुरा. असंच असते रे बापा, दुनियाच अशी आहे. जोपर्यंत पोराचं लग्न होत नाही तोपर्यंत पोरगा आपला राहते. हां, नंतर मग तो त्याच्या बायकोचा होऊन जाते बापा. त्याला बायकोसमोर कोणी नाही दिसत, कोणीच नाही दिसत त्याला. माय माय माय, काय करू काही समजत नाही बापा मला. आता या गरिबीन मायले कोण विचारेन बापा, कोण विचारते? झाला तो आपल्या बायकोच्या ऐकून झाला. आणि एक बार बी मला विचारलं नाही, आई काय झालं, कसं झालं, काहून रडू राहिली, काय रडू राहिली. आणि ते बी मोठे तमाशखोर आहे मैसून. हां, तशी तर चुपचाप आपल्या रूममध्ये बसून राहते आणि बस तिला माहीत आहे आता नवऱ्याच्या याचा टाईम झाला की झाले तिचे नाटकं चालू. मला तर वाटते सर शिकवले इले. आता तिच्या दोस्तीनं आल्या होत्या ना, तिच्या दोस्तीने ना सर शिकवलं वाटते तिले, नाही तर मग कोण आहे तिच्या मायनं शिकवलं अशी. बापा बापा, आम्ही नाही केले रे बापा देवा असे नाटकं, आम्ही नाही केले. हिनंच करावं बापा हे असे नाटकं. ते जाऊ दे, ते तर नाटकखोर आहे मला माहीत आहे, पण मा पोरका बी तिच्याच ऐकून आहे ना, माय तिच्याच ऐकून आहे पोरका, पुरा तिच्या ऐकून आहे. याला तर काही घेणं देणं नाही आहे बापा मायचं, काहीच घेणं देणं नाही आहे. याला तर ते जे म्हणेन तेच खरं वाटते. काही कामाचा नाही राहिला आता मा पोरका, काही कामाचा नाही झाला. फक्त लग्न होईपर्यंत माया होता माय बाई, आता बायकोचा झाला. आणि ते बी कमी नाटकं करते का आपला नवरा आला की कमी नाटकं करते का मैसून? नवरा आला नाही आला तिची नाटकं चालून जातात. लयच चालाक आहे बापा, लयच हुशार आहे मैसून, लयच हुशार आहे. माय बी अशीच आहे, माय बी कमी चालाक नाही, आलती तर पाहिली मी ना. माय बी अशीच आहे आणि पोरगी तशीच आहे. आणि तर पुरं खानदानच तसं आहे बापा हिचं. कुकून फसली रे बापा मी, कुकून फसली. म्हटलं होतं नेले, म्हटलं होतं करू नको रे बापा हे पोरगी, करू नको रे बापा हे पोरगी. पण मा पोरगा ऐकते का? मा पोरगा कायचा काही ऐकते? त्याला तर फक्त बायको बायको बस बायकोच दिसते. माईचं काही घेणदेण नाही दिलं, काही घेणदेण नाही. चल पाहतो आता काय सांगते आपल्या नवऱ्याला चुकल्या तर, ऐकतो चुकल्याच्या. म्हणेन ना आता तुमची माय अशी, तुमची माय तशी, तुमची माय मला अशी बोलली, तुमची माय मला तशी बोलली. बाकी काय हां तेच सांगेन. पाहतो ना, ऐकतो ना काय काय सांगते मा पोराला माबारात चुकल्या तर. रंजना, अ रंजना, पाहतोच आता काय काय म्हणते तर. अ रंजे, आता कोणाला टायमावर? अरे बाई तुम्ही बोला, काय म्हणून राहिला, काय झालं वा, काहून एवढी ताकद आहेस तू? काय होणार बाई, काय होणार या घरात? हां काय होणार, काहून काय झालं आता? काय सांगू बाई आता तुम्हाला मा घरातली कथा काय सांगू. माय तर नशीब फुटलं हो बाई, नशीब फुटलं. अशी सून भेटली मला, नशीब फुटलं माय. काहून काय झालं आता काय सांगू तुम्हाला, कसंच सांगू काही समजून नाही राहिलं. सांग ना काय झालं तर, मी त्याच विषयावर बोलायला आले त्यासोबत. सांगा ना बाई काय बोलू राहिलं तर सांगा. नाही नाही, पण तू सांग, तू ऐकून घेतो, तू सांग काय झालं, काहून अशी रागात नाही आहे? काय सांगू बाई तुम्हाला मा घरातली कथा हो माय, काय सांगू तुम्हाला आता. काय ते माई सून नाटकं करते हो माय. लग्नाला जो 4 दिवस नाही झाले, मा नाकात दम आणला हो बाई तिनं, नाकात दम आणला.
काहून झालं काय? काय जले त्याला सांगत फिरत आहे, तिच्या दोस्तीने आलत्या तर त्याला सांगत होती, मग पोराला सांगत होती म्हणे मी घुमायला चालली होती ना म्हणे, म्हणून मा सासूची लय जीवार आली म्हणे, मा सासूला आम्हाला घुमायला नव्हतं जाऊ द्यायचं म्हणे, म्हणून मा सासूनं बिमारीचं ढोंग केलं म्हणे. लाज वाटते इले? हां, माझी तब्येत खराब झाली होती, आता ऐन टायमावर तब्येत खराब झाली तर मी काय करू माय बाई? हां, त्याच्यात नाही कोणाच्या तब्येतीवर कोणाचं आहे का बाई जोर? कधी तब्येत खराब होईन काय होईन कोणाला काय सांगता येते हो माय, काय सांगता येते? आणि झाली माय बाई माझी तब्येत खराब तर काय म्हणते माहिती आहे का बाई? म्हणते की माझी सासू ढोंग करत होती म्हणते, आणि माझ्या सासूला असं वाटत होतं म्हणते की मी घुमायला गेली नाही पाहिजे म्हणून नवऱ्यासोबत, म्हणून माझी सासूला ढोंग गेली आहे म्हणे, ढोंग करत होती म्हणे बिमारीचं. खरं सांगा असं शोभते का मग सुनीचं शोभते का? लग्नाला 4 दिवस नाही झाले हो बाई, 4 दिवस नाही झाले. थांब थांब, आरामान बोल, आरामान बोल, पहिले खोकलून घे, पाणी गिनी पिऊन घे. नाही हो बाई, काही पाणी नका पाजू हो माय, मला आता जहर पाजा हो बाई, जहर पाजा. आता अशी सून भेटली बापा, कशी सहन करू मी? नाही नाही, मी यकीन नाही करू शकत या गोष्टीवर. अशी कंचन बोलूच नाही शकत, तशी पोरगी आहेच नाही ते. मला माहीत आहे ना, मला माहीत आहे ते पोरगी कशी आहे. नाही नाही, ते पोरगी अशी म्हणूच नाही शकत. तुला गलतफहमी झाली अशी, गलतफहमी झाली तुला. नाही हो बाई, काही गलतफहमी नाही झाली हो माय, मला काही गलतफहमी नाही झाली. मी ना मा कानानं ऐकलं बाई, मा कानानं ऐकलं मी ना कोणाच्या बोलण्यावर हां मी यकीन नाही केला, मी ना मा कानानं ऐकलं मा ही गोष्ट. बाई रंजना, तू म्हणता ऐकलं तू ना, हे तुझ्या बरोबर आहे, पण तुला एक गोष्ट सांगू का मी? हां, तुला चांगलीच गोष्ट सांगेन मी. कधी कधी कानानं ऐकेल आणि डोळ्यानं पाहेल हे बी गलत निघत असते बरं, हे गलत निघत असते. म्हणून तुला म्हणून राहिली, तुझी सून आहे ते, तुले सांगणारे किती लोक असतील समजून घे. तुले कोणी सांगणार असेल चुगली काही अशी, तू कोणाचं ऐकत असेल तर ऐकू नको बाई. मी तुला समजून सांगू राहिली, ते तुझी सून आहे, जिंदगी भराची साथी येते तुई. तू या दुखलं सुकलं, तब्येत खराब झाली, काही झालं तर आखरी तेच तुझ्या कामात येणार आहे, तेच तुझ्या करणार आहे. चुगल्या सांगणाऱ्या बाया तुझ्या काही करणार नाही आहे बरं माय. हां, लोकांचं ऐकून आपलं घर खराब नको करू तू. आखरी तुझ्या पोरगा आणि तुझी सून दोघंच तुझ्या कामात येणार आहे. काय झालं दादा, काऊन गेली कंचन राग राग आपल्या रूममध्ये? बाई मला काय माहीत माय बाई, तिला तो हर एक गोष्टीचा तणका येते माय, छोट्या छोट्या गोष्टीचा तणका येते व तोंड फुगून बसते ते. करू तर काय करू माय बाई, मी काय करू? तिला छोट्या छोट्या गोष्टीचा तणका येते, तोंड फुगून बसते, तर मी बी काय करणार त्याच्यात, काय करणार बाई तुम्हीच सांगा. तशी दिवसभर चांगली राहते म्हटलं, चांगली राहते, हसून खेळून मस्त कामधंदे करते, मस्त राहते. आणि जसा नवऱ्याचा याचा टाईम झाला की झाले बाई तिचे नाटकं चालू. करू तर काय करू माय बाई मी बी. आणि तुम्ही म्हणता तिला बोलू नका, तिला काही म्हणू नका, असं नका तसं नका. आता अशी करीन तर मी काय करू, काय करू मी? तूही काही ना काही बोलली असेल ना बाई ना, काही ना काही बोललीच असेल ना, ताळी काही एका हातानं नसते वाजत ना. तू काही कमी नाहीस ना माय बोलाले. काही बोलता का बाई तुम्ही? मी कायले बोलू तिले काही? हां, मला काय करावं लागते तिचं काही, कायले बोलू मी तिले? सऱ्या सुना अशाच असतात हो माय, अशाच असतात. तुला कोण सांगितलं सऱ्या सुना अशाच असतात? माई सून किती चांगली आहे माहीत नाही तुले? आपली प्रियंका कशी आहे? तुमचं नशीब बाई, तुम्ही नशीब काढलं ना माय. नशीब नाही काढलं, जसं आपण आपल्या सुनीसोबत वागू ते बी आपल्याला तशीच वागणूक देईन. प्रियंकाले मी कधीच बोलत नाही कोणा गोष्टीच्या बाऱ्यात, उलटी मदत करत राहते तिले, पण काही बोलत नाही मी तिले, कधीच नाही बोलत. माई सून म्हटलं पुरे घरातले कामं करते. हां, मला एका कामाला हात नाही लावू देत, मनानच मनानच म्हणते आता तुम्ही करू नका, आता राहू द्या, मी करतो मी करतो. एक काम नाही करू देत म्हटलं मला ते, काम नाही करू देत. कामच आहे तिचं, काम करणं कर्तव्यच आहे तिचं, सून आहे ते. बापा ते नाही करीन घरातले कामं तर कोण करेन?
का तिचं घर नाही आहे का? ते दुसऱ्याचं घर आहे का? आपलं बी घर आहे ना मग, ते तिचंच घर आहे का? म्हणजे हेच तर गोष्ट समजून सांगायची आहे मला. वादानं वाद वाढत असतात. तुझं घर आहे, तुला काम करावंच लागेल. ते म्हणे तुमचं घर नाही आहे का? तुम्ही नाही करू लागत का? म्हणून तिच्या संग प्रेमानं राह. आता नवीन नवीन सून वाईटी आहे बाई ते. जसं वळण तू लावशील तसं वळण तिला लागेल. जशी तू तिच्या संग वागशील तशी ते समोर तुझ्या संग वागन. म्हणून तुला एक गोष्ट समजावून सांगतो मी, घरात नाही भांडणं गिंडणं काही करू नको माय बाई. हां, चांगली आहे ती सून, लय चांगली आहे, चांगल्यानं वागू माय बाई तिले. माय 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 बाई, काही बोलता का? कोणता त्रास आहे तिला आमच्या घरी? कोणता त्रास आहे तिला? का बाहेर कामाला पाठवतो का आम्ही? कोणता त्रास आहे? कामच किती आहे घरात नाही, किती काम आहे आणि लोकच किती राहतात. मी आणि तुमचे देर, माया पोरगा आणि ते सून, बाकी कोण आहे बाप्पा? इन मिन चार लोकांचे कामं लय झाले का लगे तिले? तिनं सांगितलं का तुम्हाला? कधी बोलली ती तुमच्यासोबत? काय माय बाई, तू तर भांडणारच आहे बाई ना कधी बी. मा सांग काय बोलीन ते? मा सांग काही नाही बोलली, काही नाही सांगितलं तिनं मला. मला एक गोष्ट सांग तू, हं? खरी खरी बोलशील माझ्यासोबत? खरी खरी बोलशील, खोटी नको बोलशील. नाही बाई, काय बोलते बापा आता बाई? काय काय म्हणते मला काय माहीत. तुले या गोष्टी शिकवल्या कोणावर? कोणा शिकवल्या? अशी तर नव्हती तू. हां, तू तर लय चांगली आहेस, तू अशी कशी बदलली? सून आल्याबरोबर अचानक कशी काय बदलली तू? कोणा काही सांगितलं का तुले? काही चुगल्या गिगल्या केल्या का ताजोड? काय ले वा, माझं कोण चुगल्या करन आणि काय करन चुगल्या? नाही नाही नाही, हे भाषा तू नाही आहे, तू नाही आहे भाषा. म्हणजे माहीत आहे मला सर. मग असं तुला काय वाटते, मला काही माहीत नाही पडेल? हां, सर माहीत आहे मला. तू कोणाची भाषा बोलू राहिली ते बी मला माहीत आहे. कोणाची बोलू राहिली सांगन ना तुला मी, सर सांगन. तिचाही आता बजेट बसवतो मी. मी अशीच आली होती हालचाल पाहिले. हां, कसं आहे बा तुझी तब्येत पाणी कसं आहे, सर्व ठीक आहे का नाही आहे, हे पाहिले आली होती मी. पाहिलं मी ना हालचाल सर पाहिले, घरचे काय चालू आहे काय नाही, कशी कंडिशन आहे सर पाहिलं मी ना. आता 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 मला समोरचीले पाहत आहे. माय बाई व, सुभद्राच्या वरात माहीत झालं का काय बापा बाईले? बापा बाई, मी तुम्हाला एक गोष्ट सांगू राहिली, 100 गोष्टीतली एक गोष्ट बापा. मले कोणा काही चुगली सांगितली नाही माय बाई, कोणा माय कान भरून दिले नाही आणि मी कोणाची चुगली ऐकतही नाही आणि मी ना कोणासोबत चुगल्या केल्या नाही आणि सुभद्रासोबत तर बिलकुल नाही. का हो रंजना, लहान नाही झाली तुझी आता? मी ना तुला कधी म्हटलं की सुभद्रासोबत तुला चुगल्या केल्या, सुभद्रानं तुझे कान भरून दिले आणि तुझ्या सुनीच्या बाबतीत तुला बैकून देणारी सुभद्रा आहे म्हणून मी ना कधी असं म्हटलं? हां, तुला स्वतः सुभद्राचं नाव घेतलं म्हणजे तुले सुभद्रानंच बैकून दिलं आहे ना, सुभद्रानंच कान भरून दिले सुनीच्या बाबतीत तू यावल्या नाही? खरी सांग, खरी सांग मला. आता माय बाई हो, या सुभद्राचं नाव कसं काय निघालं बापा माझ्या तोंडातून? बाईनं पकडलं बाई, पकडलं. खरं रंजना, लय पागल आहेस हो बाई, तू लय पागल आहेस. कालच सुभद्राचं नाव घेतलं तू ना. घे आता फसली ना तू, चांगलीच फसली आता. आता बाई, आता शिर्डी जाऊन त्या सुभद्रासोबत भांडण करीन बाई. करव तर काय करू माय बाई मी, कोकणच मी सुभद्राचं नाव घेतलं. खरं सांग, सुभद्रानंच तू कान भरून दिलं ना? सुभद्रानंच तुला चुकले सांगितलं ना? खरी बोल, खरी बोल, माझ्यासोबत, माझ्यासोबत खोटी नको बोलू. काय सुभद्रानं चुकले केलं? नाही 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 बाई, तुम्ही काही बोलसान का बाप्पा? तुम्ही काही बोलसान तर मी का काही काही हो म्हणेन का तुमच्या गोष्टीला? हट, सुभद्रानं नाही केला माझ्यासोबत चुकल्या. हां, मी नाही केला सुभद्रासोबत चुकल्या. काही बोलता बाई तुम्ही, काही बोल राहिल्या. राहू दे बा, राहू दे. सर समजलं आता मला, पुरी शाळा समजली मला. हां, फक्त माझ्या कानावर गोष्ट आली होती, मला फक्त तुझ्या तोंडातून सुभद्राचं नाव ऐकायचं होतं. झालं, माझा शक दूर झाला आता. आता सुभद्रा आहे मी. बाई काय करसान तुम्ही आता, काय करसान तर?
करा ना मी बरोबर करत, तू टेन्शन नको घेऊ. तू फक्त तुझ्या घरात तुझ्या सुनीसोबत चांगली राह, बाकी सर मी सांभाळून घेतो आता. काय झालं रे बापा, काय म्हणते कंचन?
काही नाही मोठी आई, रडत आहे ते, बसली आहे.
आता का बापा दिवसभर का ते का रडतच राहीन का? काही बोलली नाही रे बापा तुझ्या बायकोला मी, काही नाही बोलली. आतापर्यंत चांगली होती बापा, जसा तुझ्या याचा टाईम झाला ना तशी माहीत नाही तिला काय झालं तर. तसाही तुझ्या याचा टाईम झाला की ती बदलूनच जाते. अक्षय तू काय करायला इथं? जाय रूममध्ये जाय, तिला समजून सांग.
बोलतच नाही ते, ऐकतच नाही, रडतच आहे.
मी येऊ तिला समजून सांगायला?
नाही नाही मोठी आई, राहू दे राहू दे. ते म्हणत होती की मला थोडा वेळ एकटं सोडा म्हणे, शांत दिमाग करू द्या म्हणे मायाला, मग मग नॉर्मल होऊन जाईल म्हणे मी. तर ते म्हणते मला थोडा वेळ एकटं सोडा म्हणते, म्हणून तिच्या रूममध्ये येते.
बरं ठीक आहे, मला एक काम निपटायचं आहे, ते काम माझ्या पटकन निपटवतो मी, येतो तिला भेटायला, सांगतो तिला समजून. राहू दे तिले थोडा वेळ एकटं राहू दे, तिला शांत वाटन, मग नॉर्मल होऊन जाईन ते. तसंही मला एक अर्जंट काम निपटायचं आहे मामाला, ते निपटून येतो मी. माय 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 बाई आता जाते का बाप्पा त्या सुभद्राच्या घरी? तिची सटक काढायला जाते वाटते बाप्पा. अक्षय मी काय म्हणली, कंचनचं ध्यान दे, तिला सांग थोडंसं समजून, थोड्या वेळ राहू दे तिला एकटं, शांत होते ते, शांत झाली की तिला थोडंसं समजून सांग. हां मी येतोच ना, माझं काम निपटलं की मी येतोच तिला समजून सांगायला.
बरं ठीक आहे मोठी आई.
माय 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 का लहान होती केली त्या सुभद्रानं, आता दाखवतो ना मी तिला, दाखवतो ना शांताबाईचा दणका दाखवतो तिले. मला अशी तशी समजू राहिली, ते भांडणं लावलेली घरामध्ये. आता जातो ते सुभद्राच्या घरी आणि तिची सटक काढतो चांगली. माय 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 आता काय करते काय माहीत बापा, बाई भांडण करते वाटते आता त्या सुभद्रासोबत. करू तर काय करू माय बाई मी. बाई अ बाई थांबा ना, अ बाई. बाई काही थांबली नाही माय बाई, बाई तर चालली गेली. आता काही त्या सुभद्राचं खरं नाही बापा, तिकडे बाई आणि इकडे माय सून, माया तर जिना हराम केल्या लोकांना. आणि बापा हा एक पोरगा माया, माय या पोराने पागल केलं बापा मले. निरा बायकोचं एवढं लागलं बापा याला तर, निरा बायको बायको करत राहते बापा, जसं लय चांगली आहे तिची बायको, हिरोईनच आहे एकदम. निरा पागल करणं लावलं रे बापा या लोकांनी मला, निरा पागल करणं लावलं. करावं तर काय करावं काही समजत नाही. या घरातले लोक एक दिवस पागल करून राहतील मला, पागल करतील एक दिवस. आता का असाच राहशील का इथं उभा? हां असं तोंड घेऊन मनुष्यासारखं जाय ना, समजून सांग ना तिले. का आपल्या रूममध्ये बसून राहतं म्हणा, चहा बनव म्हणा, जा चहा बनवायला लाव तिले, जा तिच्याजवळ.
बरं आई, म्हणतो ना मी तर चांगलंच फसलो बा, तिकडे बायको इकडे आई. मला तसं वाटते मी फालतू लग्न केलं. हां लग्नाच्या पहिले तरी चांगलं होतं बापा, कोणी बोले नाही, काही नाही काही नाही, कोणाला काही मना नाही लागे. आता असं झालं, बायको इकून बोलतो तर आईला राग येते आणि आईच्या इकून बोलतो तर बायकोला राग येते. बोला तर कोणाच्या इकून बोला काही समजत नाही मला तर. मी तर पागल होऊन जाईन, पागल होऊन जाईन बुवा, मी खरंच पागल होऊन जाईन.
काय उभा आहे इथं, जाय सांग तिले चहा बनव म्हणा माईसाठी. तिले तर काम चोरपणाचे काही ना काही कारणच पाहिजे. हां आता मग तुमची आई बोलली तर मी कामं करत नाही, मला दुःख झालं, मी रडत बसतो मा रूममध्ये, आता नाटक करत बसन. जाय तिला चहा मांडायला लाव.
आई मी काय म्हणतो, लय दिवस झाले मी ना तुला हातचा चहा बनवून पाजलाच नाही, आज तू हातचा चहा पे. हां मी तुला चहा बनवून पाजतो.
काहून? आणि तुझी बायको, तुझी बायको बनवते ना?
ते काही चांगला चहा नाही बनवत. माझासारखा चहा बनवते का कोणी? माझा हातचा चहा बनवून पाजतो आज तुला मी. बस तू जाऊ दे तिले. हां मी बनवतो त्यासाठी चहा मस्त एक नंबर. तू लय दिवस झाले हातचा चहा नाही पेला ना, हातचा चहा पिऊन पाय आज. चल मी जातो चहा बनवून आणतो त्यासाठी.
बरं बाप्पा आण.
कुठून फसलो रे बापा मी याच्यात नाही. हां, मला चहा बनवा लागत आहे. चल बा, चल अक्षय, बनव चहा.
चांगला बनवशील रे बापा चहा, जास्त फिक्का डन नको बनवशील, चांगला गोड बनवशील, तलब गेली पाहिजे.
हो आई, टेन्शन नको घेऊ, बरोबर बनवतो मी चहा.
बनव बापा, मला तर टेन्शन यायला आता. आता बाई तिकडे जाऊन सुभद्रासोबत भांडण करते का काय करते काय माहीत. कशी मला एक दोस्ती नाही माहिती गोष्टी माष्टी करायला. हाय का हो माहिती कोणी करी? अ सुनबाई, सुनबाई अंधार आहेत वाटते, अंधार लागेल मग आता अंधार. माय माय माय, दरवाजा गिरवाजा पुरा खुला सोडला माय बाई, कोणीच नाही वाटते घरात नाही. हा कोणी चोर गिर आला तर आता चोरी करून पाहून जाईल माय बाई याच्या घरातून. हा काही यायले धाक गी खाय का नाही माय बाई चोरा गिराचा? पुरा दरवाजा खुल्ला, पुरा घर खाली, हा कोणीच नाही का घरात नाही. माय माय खासच सुनाय म्हटलं बच्चाला पाहिजे. आली व सोबत राहते, आली ना. माय माय माय, किती वेळची आवाज दूर आली होती हो मी. हा आता आली का हो तू? हो आता किचनमध्ये काम करत होतो. माय माय चांगलं नाही ना बाई असं. हा दरवाजा खुल्लाच होता माय बाई पहिलावाला. हा कोणी चोर गिर आलं घुसलं घरात नाही, काही चोरून गिरून काही घेऊन गेलं तर मग काय करसान माय बाई? दरवाजा खुल्ला नका ठेवत जाऊ ना माय. हा पहिल्या रूममध्ये कोणीच नाही बापा. मारे आवाज देऊ राहिली मी तुम्हाला, एक जण आवाज नाही देऊ राहिला. हे आला आवाज तुमचा, बस आवाज आला, हात धुतला, कणिक चुरत होती मी, हात धुतला आणि तसेच आले. पैसे घेऊन आले ना? हो हा माय, टेन्शन नको घेऊ, पैसे घेऊनच आली. तुझ्या सासून माय बिशी भरली होती तर माझ्याकडे 1000 रुपये होते त्या सासूचे. तर त्या सासूला मी फोन लावला, ते म्हणे मी घरी नाही आहो म्हणे, माझी सून आहे म्हणे, माझ्या सुनेजवळ देऊन द्यासान म्हणे. हो आत्याचा फोन आला होता तसा, आत्याने सांगितलं होतं मला. माय माय हे आत्या देराणी आहे ना त्या दोघी? हो हो सुभद्रा आत्या ह्याच आहे. माय माय तुला पाहिलं होतं मी ना, पण यायला पाहिलंच नाही बाई ना, पाहिलंच नव्हतं. हां त्या दिवशी आल्या होत्या ना तुम्ही आपल्या रंजनाची इथं आल्या होत्या ना, तर तेव्हा पाहिलं होतं माय बाई. तेव्हा तुम्ही काही बोलल्या चालल्या नाही बाई माझ्यासोबत, सीधा सीधा अंदर चालल्या गेल्या, मी काही बोलली नाही पप्पा. म्हटलं काय बोलाय आणि बोलू राहिल्या तर. हो का आता लक्षच नाही तुमच्या इकडे आमचं. तुला पाहिलं होतं माय मी ना, पण या दोघीला कधीच नाही पाहिलं माय, कधीच नाही पाहिलं. पाहिलं होतं ना त्या यायच्या रिसेप्शनमध्ये आलता ना तुम्ही? काय जाऊ माय, रिसेप्शनमध्ये पाहिना ना असं पाण्यात फरक नाही पडत का माय बाई? हा तेव्हा कोणाला कोणाची सूद असते माय बाई, तेव्हा जेवणात आणि खावणात आणि याच्यात आणि त्याच्यात राहतो, कुठं लक्ष राहतं कोणावर कोणाचं. तसं तर माय बाई तुम्हाला कधी पाहिलं नाही बापा मी ना, काऊन की तुमची सासू तुम्हाला घराच्या बाहेर निघून नाही देत माय बाई. हां असं निरा जसं काही जेलात नाही बंद करून ठेवल्यासारखं ठेवलं बाई तुम्हाला तुमच्या सासूनं. हां लय सगळं बाई आहे बापा. तुमची सासू खरं लय अत्याचार करते हो माय, तुमच्यावर लय अत्याचार करते. माया तर एवढा जीव दुखते माय बाई, काय सांगू तुम्हाला, लय जीव दुखते हो तुमच्यासाठी. असं वाटते माय बाई इतक्या सादऱ्या सुधरा सुना आहे माय, आणि कशी करते माय बाई तिच्या सुनाईसोबत. हां निरा तुम्हाला जेलात नाही बंद करून ठेवल्यासारखं ठेवते माय बाई, कुठं बाहेर येणं जाणं नाही, काही नाही, कोणासंग बोलणं नाही, चालणं नाही, नाही का? का हो? घरात नाही राहू राहू बोरत असाल बाई तुम्ही नाही का? आता तुम्ही बी काय करसान माय, तुमच्या सासू आहेच एवढी खतरनाक. काय होत आहे सोबत राहते जेवढी खराब वाटली होती तेवढी नाही आहे ना. आनंदी तुला परक नाही आहे, लोकांची परक नाही आहे तुले. काऊन ताई किती चांगल्या तर बोलू राहिल्या त्या, गोड गोड बोलू राहिल्या, मस्त बोलू राहिल्या, आपल्याच ऐकून बोलू राहिल्या. या काकू मला काही बरोबर स्वभावाच्या वाटून नाही राहिल्या. अशा काकूसारख्या बाया नाही का फक्त इथून गोड असतात म्हटलं तोंडातून बस, बाकी अंदरून नाही का पुरे कपटे असतात.
हे असे लोक नाही का आपल्याजवळ काय म्हणतील आणि दुसऱ्याजवळ काय म्हणतील काही सांगताच नाहीत. आपल्यासंग गुडगुड बोलतील, दुसऱ्याच्या चुगल्या करतील, दुसऱ्याजवळ गुडगुड बोलतील, आपल्या चुगल्या करतील. अशा लोकांवर कधी भरोसा नाही करायला पाहिजे. खरं विशाखा, खरं सांगतो माय बाई, असा जीव दुखते तुमच्यासाठी मायाला. मी म्हणतो माय बाई, वच्छला बाईले किती चांगल्या सुना भेटल्या माय, किती चांगल्या सुना भेटल्या. एक माय नशीब फुटला माय बाई. हां, मला त्या अवदसा सून भेटली. मी खरं सांगतो बाई ना, कायची शपथ घेऊन सांगतो, जर तुमच्यासारख्या मला सुना भेटल्या असत्या ना तर मी इतक्या चांगल्या ठेवल्या असत्या माय की काही बी निरा. पण काय करू माय बाई, माय नशीबच चांगलं नाही. खरं मला तुमच्यासारखी सून पाहिजे होती हो माय. त्या बच्चाला बाईले एवढ्या चांगल्या सुना भेटल्या आणि त्या सुनाची कदर नाही आहे माय बाई तुमच्या सासूले. खरं काहीच कदर नाही आहे. मी ओळखतो ना माहितीले, ओळखतो, चांगल्यानं ओळखतो, 30 वर्षापासून ओळखतो म्हटलं तुमच्या सासूले. कशी बाई आहे ते मला सर माहीत आहे, सर माहीत आहे मला. का वा, लय त्रास देते तुम्हाला? नाही नाही आता अशी तर काही गोष्ट नाही आहे. हां, खोटी नको बोलू, सर माहीत आहे मला, सर माहीत आहे, तुमची कंडिशन पुरी माहीत आहे. चेहरेच सांगतात ना तुमचे. माय माय माय, काय सुकल्या व तुम्ही, काय सुकल्या? खा प्यायला देत नाही का हो माहिती बच्चाला? हा, खा प्यायला नाही देत का तुम्हाला? किती सादऱ्या सुधऱ्या पोरी माय बाई, आणि कशी माती करणं लावली हो त्या बच्चाला ना. हा बाई, काही तुम्हाला त्रास असाल, हा काही सासू तुमची तुम्हाला म्हणत असाल तर मला बिनफिकर सांगा, बिनफिकर सांगा मला. तुमची माय समजा मला, माय स्वामी तुमची. सांगा ना, सांगा, वच्छला काही त्रास गिरास देते का? तसं मला माहीत आहे वच्छला कशी आहे, तुम्हाला माहीत आहे. मला काही सांगायची गरज नाही आहे, तुम्हाला काही बोलायची गरज नाही आहे, पण तरी मी विचारू राहिली, खरं तुम्हाला काही त्रास गिरास देते का ते? आता आमच्या आत्या काय ना थोडीशी स्वभावानं. आनंदी चुप बस, काही बोलू नको. काऊन ताई, त्या किती चांगल्या आहे पाबर, आपल्यासंग किती चांगल्यानं बोलत आहे. तुमची आई समजा म्हणते असं तसं, हां पाबरं किती चांगली बाई आहे, हां आपल्यासंग तसं कोणीच नाही बोललं. तू चुप बस. ते विशाखा ताई बाय बरं काही बोलू राहिली का? आनंदी आनंदी, आपलं आता सध्याशी नवीन लग्न आहे, आपण गावातल्या कोणालाच ओळखत नाही, कोणाचे स्वभाव कसे आहे काय आहे. विशाखाताईले लग्न होऊन 8 वर्ष झाले विशाखाताईच्या. हां, विशाखाताईला माहीत आहे कसं कोण कसं आहे, कसं आहे, काय आहे, कोणाचा स्वभाव कसा आहे गावात नाही, सर माहीत आहे विशाखाताईला. विशाखाताई कशी चूप आहे तशी तू चूप आहे, काही बोलू नको. का ताई, का भीतच राव? थांब ना. अशीच आहे हो माय तुमची सासू, अशीच आहे. किती साध्या सुधऱ्या पोरी आहे. विशाखा, तुला किती वर्ष झाले माय बी लग्नाले, पण अजूनपर्यंत तुला त्या सासूनं अलग राहू नाही दिलं का हो? हो आत्या, मी ना कधी म्हटलंच नाही मला अलग राहायचं आहे तर. माय माय माय, किती दिवस सहन करशील हो माय, किती दिवस सहन करशील? झालं ना आता लय वर्ष झाले ना त्या लग्नाले, असं सहनच करत राहशील का तुझ्या सासूचं? बाबा तुम्हाला माहीत नाही तुमची सासू कशी आहे तर. जितकं तुम्ही दबून राहसाल ना तुमची सासू तुम्हाला तितकी दाबून ठेवीन म्हटलं, तितकी दाबून ठेवेन. ही गोष्ट आठवण ठेवसान म्हटलं नाही का हो? त्रास देते नाही तुमची सासू तुम्हाला, आहे ना? सांगा ना, काही बोला ना. हां, मी मला मायावर भरोसा ठेवा, मी तुमच्या आईचा. कसं मला सांगसान ना तुमचं मन थोडंसं हलकं होऊन जाईल. सांगितल्यानं मन हलकं होऊन जात असते. मला तुम्ही बिंदास काही सांगू शकता. हां, तुमच्या सासूच्या बाऱ्यात काही गोष्ट असेल तुम्हाला सांगू शकता. तुमच्या आईच समजा मला तुम्ही. भिऊ नका, भिऊ नका की मी तुमच्या सासू घेसूल सांगन का काही का काही, काही नाही सांगत मी तुमच्या सासूले. सांगा ना. आता काय सांगू या बाईले मी? हां, मला जसं काही काही माहीतच नाही याच्या बाऱ्यात. बाई विशाखा, काय नाव आहे तुमच्या दोघीचं? नाव तर काही माहीत नाही बाई. हां बाय हो, तुम्ही माझी गोष्ट ऐका. तुमच्या सासूचं काही ऐकायचं नाही, काही ऐकायचं नाही तिचं वच्छलाचं. ते अशीच आहे बरं, अशीच आहे, पहिल्यापासून भांडगोडी आहे म्हटलं ते. तिनं म्हटलं की हे करायचं आहे, काऊन करायचं आहे, असं काऊन करू, तसं काऊन करू, अशी मुजोरी करायची तिच्यासोबत. ते मुजोरच आहे म्हटलं, तशालाच राहत आहे ते. तुम्ही जेवढा दबून राहसाल ना तुम्हाला तेवढी दाबून ठेवून म्हटलं ते. आता तुम्ही पोरीसारखे आहे माय बाई, म्हणून तुम्हाला सांगू राहिली मी.
नाही तर मला काय सांगा लागते माय बाई, काय करावं लागते कोणाच्या घरातलं नाही का. मला तुम्ही तिघी चांगल्या वाटल्या, मग पोरीसारख्या वाटल्या म्हणून सांगू राहिली माय बाई तुम्हाला. लहान बेकार आहे ती वच्छला, माहीत आहे ना मला, पहिल्यापासून माहीत आहे, ते अशीच आहे. 30 वर्षापासून ओळखतो मी तिले. हां, लहान साजरा सुधरा पोरीची माती करणं लावली ती ना, किती सासरवास करते हो माहीत मला, लय सासरवास करते. तुम्हाला घराच्या बाहेर पाय नाही टाकू देत नाही. ऐकायचं नाही तिचं, बिलकुल नाही ऐकायचं. जेवढं ऐकसान तेवढं तुम्हाला ऐकायला लावून ते. तिनं म्हटलं इथं नका जाऊ, तिथं नका जाऊ, मग म्हणायचं काहून आम्ही काहून नाही जाऊ, अद्र जायचं अद्र. तुम्ही सहन करता ना म्हणून ते तुम्हाला सहन करायला लावते. जर तुम्ही सहन नाही केलं ना तिची काय मजा आली? नाही आता असं काही नाही, आम्हालाच घराच्या बाहेर निघणं नाही आवडत. आणले तुम्ही पैसे? आणले ना? द्या बरं पैसे. हो ना माय बाई, आणले ना पैसे, आणले. घे पैसे घे, द्या आता पैसे. बरं सुभद्रा आता ठीक आहे, आत्याला सांगून देईन मी की तुम्ही आल्या होत्या आणि तुम्ही पैसे दिले म्हणून. बरं माय बाई, सांगून दे त्या वच्छलाले, सुभद्रा आली होती म्हणा आणि दिले म्हणा सुभद्राना. मोजून घे ना माय, मोजून घे 1000 रुपये. नाही नाही आता असं ना 1000 रुपयाचं असं विश्वास विश्वास नसन मावर तर. नाही नाही आता कशा बोलू राहिल्या तुम्ही. बरं येतो मग मी. हो आता या. हां येतो बाई. हो या या.
हो या या.
बरं येतो मग मी. हो या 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 आत्या.
हो या या या.
नाही नाही नाही, लहान अज्जात आहे तिघी बी. चहाच्या पाण्याला नाही विचारलं माहिती या तिघीनं तुम्हाला. शब्द नाही काढला म्हटलं येईना तोंडातून. बसा आत्या, चहा मांडतो का काही का काही. नाही बाई, चांगलं सज्जात आहे त्या. काही माणूस की नाही आहे तिघीले, काही माणूस की नाही आहे. मोठ्या अज्जात आहे माय बाई, वच्छलाचंच बरोबर आहे. बापा रे गेली बापा, आता बरं झालं. काऊन विशाखा ताई, ही कोणती माणूस की आहे बापा? काऊन काय झालं? ते बाई आपल्या इथं आली पैसे घेऊन, तर त्याला कमसे कम बसायला तर म्हणायला पाहिजे होतं की बसा चहा मांडतो, नाश्ता आणू का काही. माहीत नाही तुले, माहीत नाही, ते बाई मोठी खतरनाक आहे. उभ्या उभ्या भांडणं लावते म्हटलं, उभ्या उभ्या.
वाटलंच मला, वाटलंच.
मग नाही तर काय माय बाई, तुम्ही दोघी नवीन आहे, तुम्हाला माहीत नाही आहे, मला सर माहीत आहे.
मी ना चेहऱ्यावरूनच ओळखलं, चेहऱ्यावरून आणि ते बोलायच्या तरीक्याहून माहीत होतं मला. फक्त तोंडापासूनच गोड आहेत त्या, बाकी अंदरून पुऱ्या कपटी आहेत.
कपटी म्हणजे खतरनाकच आहे आणि बरंच बरं आहे.
माय बाई तसं बी आता आपल्याला कोणासंग बोलायला मना केलेलं आहे माय बाई.
मग नाही तर काय, आत्याला माहीत पडलं असतं ते बाई आली आपल्या इथं बसली, चहा नाश्ता केला आपण, गप्पा गोष्टी केल्या, तर माय बाई किती बोलली असते आपल्याला.
आनंद येईल तर काही समजतच नाही.
मला वाटलं बाई एवढी चांगली बोलत आहे, एवढी प्रेमाने बोलत आहे तर लय चांगली असं. बाई हर व्यक्ती गोड गोड बोलणारा चांगलाच असते असं काही नाही आहे. आणि त्या सुभद्राबाईपासून थोडंसं दूर राहिलेलंच बरं बापा, लय खतरनाक आहे, तुम्हाला नाही माहीत. आपल्याजवळ काय म्हणेन, आपल्या सासूजवळ काय म्हणेन, काही सांगताच नाही येत. आपल्याला आपल्या सासूच्या बऱ्याच चुगल्या सांगेन, आपल्या सासूला आपल्या बऱ्याच चुगल्या सांगेन आणि लागले आपल्या घरात भांडणं, मग काय करशील? म्हणून त्याच्यापेक्षा कमी बोललेलं पुरते बापा.
हो ताई, बरोबर बोलल्या तुम्ही.
अशाच तर लोकांच्यानं घरं फुटतात म्हटलं लोकांचे, अशाच लोकांच्यानं सासूनाईमध्ये भांडणं लागतात, अशाच लोकांच्यानं घरं फुटतात म्हटलं.
हो ताई, घरं फोडणारे असेच लोक असतात.
हो ताई बरोबर बोलल्या तुम्ही. लोकायले चुगली करायले मोठी मजा येते, पण त्यानं चुगली केल्याच्यानं कोणाचं घर फुटते, कोणाच्या घरात भांडण लागते, हां हे नाही समजत ताईले. बरोबर बोलली आनंदी तू, आता बोलली बरोबर. तर आपण अशा लोकांपासून थोडंसं दूरच राहिले पाहिजे आणि कोण आपल्याला किती बी भडकवलं किंवा चुगली सांगितली तर आपण ऐकायला नाही पाहिजे.
आणि लोकांचे ऐकून आपल्या घरात भांडणं नाही केले पाहिजे, नाही का ताई?
आता बोलली ना बरोबर. चला आपला स्वयंपाक राहिलेला आहे, स्वयंपाक करू.
आनंदी, समजलं का?
हो ताई समजलं मला. चला मग आता चला, आपला स्वयंपाक राहिलेला आहे, स्वयंपाक करू. टाइमपास करून काही खरं नाही. हो ताई चला.